नमस्कार. सोन्याचे दागिने किंवा अंगठी वापरणे हे तर सर्वांनाच आवडते, पण चांदीचं असं काय महत्त्व आहे आणि चांदीची अंगठी घातल्याने होणारे आश्चर्यकारक फायदे आणि चांदीची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी घालावी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती खूप कष्ट घेत असते, परंतु अनेक वेळा आपण केलेल्या कष्टाचं योग्य फळ मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला वाटतं की आपले नशीब आपल्याला साथ देत नाही. यासाठी चांदीची अंगठी तुमच्या समस्या सोडवू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार वेगवेगळे धातू आणि रत्नांचा संबंध नऊ ग्रहांशी सांगितला आहे. चांदीची अंगठी देखील यापैकी एक महत्त्वाचा धातू आहे. चांदीची अंगठी शुक्र आणि चंद्राशी संबंधित आहे. सोन्या चांदीचे दागिने स्त्रियांचे सौंदर्य वाढवतात. सोन्या चांदीपासून बनवलेल्या या दागिन्यांचा कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रावरही परिणाम होतो. सोन्याचा संबंध गुरु ग्रहाशी आहे, तर चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्राशी मानला जातो. असे मानले जाते की चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या नेत्रातून झाली आहे. म्हणून जिथे चांदी आहे तिथे धन, वैभव आणि समृद्धी येते. याशिवाय काही राशीच्या लोकांना चांदीची अंगठी घालणे खूप फायदेशीर ठरू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी घालायची असेल तर ती जोड नसलेली अखंड रिंग असावी. शक्यतो अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी घालावी. स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणे हे शुभ असते. चांदीची अंगठी धारण केल्यामुळे कुंडलीत सूर्य आणि शनीची स्थिती मजबूत होते. यामुळे नशिबाची चांगली साथ मिळते. याशिवाय चांदीची अंगठी धारण कर केल्यामुळे राहू ग्रह दोषापासून मुक्ती मिळते आणि मन शांत राहते. कर्क, वृश्चिक आणि मीन या राशीच्या लोकांसाठी चांदीची अंगठी घालणे खूप शुभ मानले जाते. वृषभ आणि तूळ राशीच्या व्यक्तीही चांदीची अंगठी घालू शकतात, पण मेष, सिंह आणि धनु या राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी शक्यतो घालू नये. चांदीची अंगठी धारण केल्याने शुक्र आणि चंद्र दोघेही शुभ फळ देतात. मन आणि मेंदू शांत राहतो, राग आटोक्यात येतो, तसेच धन आणि सुख समृद्धी वाढते. वात, कफ, पित्त या समस्यांचे संतुलन शरीरात राहते. जर तुम्हाला हातात चांदीची अंगठी घालण्याची इच्छा नसेल तर अभिमंत्रित करून चांदीचे कडे किंवा गळ्यात साखळीही घातली जाऊ शकते. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते.
चांदीची अंगठी घातल्याने तुम्हाला शारीरिकच नव्हे तर भावनिक आणि आध्यात्मिकही फायदा होतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध हा शुक्र आणि चंद्र या ग्रहांशी आहे. ते आपल्या शरीरातील पाणी आणि कफ संतुलित करतात. चांदीची अंगठी करंगळीत घालण्याचे सुद्धा काही फायदे आहेत. मानसिक शांतता. चांदीच्या अंगठीचा शरीरावर शांत आणि सुखदायक प्रभाव पडतो, ज्यामुळे ती तणावमुक्तीसाठी आणि मानसिक स्पष्टतेसाठी उत्कृष्ट ठरते. चांदीचा रंग शांतता आणि स्पष्टता आणि संतुलन यासारख्या भावनांशी संबंधित आहे. चांदीची अंगठी शांतता वाढवते, म्हणून यामुळे एक शांत वैवाहिक जीवन आणि उत्पादनक्षम कामाचे वातावरण निर्माण होऊ शकते. आध्यात्मिक उन्नती. अनेक आध्यात्मिक पद्धतींमध्ये चांदी चंद्राशी संबंधित आहे, जी भावना, अंतर्ज्ञान आणि आंतरिक शहाणपण दर्शवते. हे मानसिक क्षमता, आध्यात्मिक वाढ आणि चेतना वाढवते असेही मानले जाते. चांदी परिधान केल्याने आंतरिक आत्म्याशी सखोल संबंध वाढण्यास मदत होते, म्हणजेच आत्मिक जागरूकता येते. चांदीची अंगठी किंवा चांदीचे दागिने परिधान केल्याने नकारात्मक ऊर्जा टाळता येते आणि सुरक्षिततेची भावना वाढीस लागते. चांदी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते, जळजळ कमी करते आणि रक्ताभिसरण वाढवते. चांदीच्या अंगठीमध्ये चंद्राला बळकट करण्याची अफाट शक्ती असते. ती तुमचा खोकला, सर्दी, संधिवात आणि तुमच्या सांधेदुखीशी संबंधित सर्व समस्यांवर उपचार करण्यास मदत करते. चांदीच्या अंगठीचा आणखी एक फायदा म्हणजे इतर रत्नांची शक्ती वाढवण्याची क्षमता, जसे की मोती हा चांदीमध्येच प्रभावी ठरतो. मुंगा म्हणजे पोवळे हे रत्न, तसेच हिरा, नीलम, गोमेद, केतूचे रत्न म्हणजे लसण्या हे रत्न चांदीमध्येच बसवतात. तर चांदीची ही अंगठी घालण्यासाठी सोमवार आणि शुक्रवार हे शुभ दिवस आहेत. तुम्ही दोन दिवसांपैकी कोणत्याही दिवशी चांदीची अंगठी घालू शकता. फक्त एक रात्री आधी देवघरात दुधाच्या वाटीत चांदीची अंगठी ठेवावी, म्हणजे अंगठी बुडेल एवढं दूध त्या वाटीत असावं. जर तुम्हाला सोमवारी चांदीची अंगठी घालायची असेल तर आदल्या दिवशीच्या रात्री म्हणजे रविवारी रात्री एका वाटीत दूध घाला, त्यात चांदीची अंगठी ठेवा आणि ती देवघराजवळ ठेवा किंवा देवघरात ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी सोमवारी स्नान वगैरे करून गंगाजलाने ती अंगठी स्वच्छ करून ती परिधान करावी. उजव्या हाताच्या करंगळीमध्ये किंवा अंगठ्यामध्ये ही अंगठी परिधान करावी. जर तुम्हाला जास्त राग येत असेल तर उजव्या हाताच्या करंगळीमध्ये अंगठी घालणे घालावी, जेणेकरून तुमच्या रागावर नियंत्रण राहील. चांदीची अंगठी घातल्याने सौंदर्य वाढते आणि चेहऱ्यावर असलेले डाग देखील दूर होतात. तसेच संधिवात, कफ, सांधे किंवा हाडे यांच्याशी संबंधित काही समस्या असल्यास चांदीची अंगठी तुम्हाला बऱ्याच प्रमाणात फायदेशीर ठरू शकते. ज्या लोकांना अंगठी घालायला आवडत नाही त्यांनी चांदीची चेन करून गळ्यात घालावी. हे शरीरात वात, कफ आणि पित्ताचा समतोल राखते. इतकेच नाही, ज्यांना बोलण्यात काही समस्या आहे किंवा जे थांबत थांबत बोलतात त्यांनी चांदीच्या अंगठीचा किंवा चांदीच्या चेनचा हा उपाय नक्कीच करावा.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.